नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज नेहमीप्रमाणे आपण वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत आणि तो वेगळा विषय असा आहे की ज्या विषयाची संपूर्ण जगात चर्चा चालू आहे. तुम्ही म्हणताल असा काय वेगळा विषय घेऊन आलात तुम्ही की जो आम्हाला माहिती नाही, सगळ्या जगाला माहिती आहे, तुमच्याकडं काय असं वेगळं विषयाचं आहे, वेगळे पण आहे विषयाचं जे तुम्ही आज आम्हाला सांगणार आहात. तर मी त्याचा खुलासा तुम्हाला सावकाश करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ह्या जगात किंवा ह्या सर्व पृथ्वीतलावर काही मोजकेच पंथ आहेत, धर्म फार कमी राहिलेत. सनातन धर्म हा त्यातला एक. आपली भारतीय संस्कृती ही एकमेव शिल्लक आहे. बाकीच्या सगळ्या काळाच्या ओघात नष्ट झाल्या. त्या ग्रीकचे असेल, रोमचे असेल, सुमेरियन असेल, बॅबिलॉन असेल, त्याच्यानंतर इजिप्तमध्ये नाईलच्या किनाऱ्यावर निर्माण झालेली पिरॅमिड संस्कृती असेल, या सगळ्या काळाच्या ओघात नष्ट झाल्या. सनातन म्हणजे जे ज्याचा आदी नाही, ज्याचा अंत नाही, सुरुवातीपासून अंतापासून म्हणजे आरंभापासून अंतापर्यंत जो सदैव चालू आहे, निरंतर चालू आहे, अनंतापर्यंत चालू आहे, असा सनातन धर्म एकमेव आहे. त्याची चर्चा आपण धर्माचा विषय बोलत होतो. ते धर्म, मग तो ख्रिश्चन असेल, मग तो मुस्लिम असेल, यहुदी असेल, म्हणजे जे ज्यू राष्ट्र आहे त्यांचा धर्म असेल, त्याच्यानंतर आपले पारशी धर्मसमुदाय असतील, त्याच्यानंतर बौद्ध काही प्रमाणात शिल्लक राहिलेले असतील, शीख पंथाबद्दल आपल्याला माहिती आहे, जैन पंथाबद्दल माहिती आहे. आता जगामध्ये प्राबल्य कुठल्या पंथाचं आहे? ख्रिश्चन धर्माचा आहे, मुस्लिम धर्माचा आहे, त्यांचे त्यांचे धर्म आधारित राष्ट्र, अनेक राष्ट्र आहेत, त्यांची लोकसंख्या कित्येक कोटी असू शकते. परंतु ह्या सगळ्या पृथ्वीतलावर ह्या धर्मपंथाच्यामध्ये केवळ सनातन धर्माची आज जगभर चर्चा चालू आहे आणि त्याला कारण आहे दर 12 वर्षांनी होणारा आणि अशा 12 वर्षानंतर म्हणजे 144 वर्षांनी झालेला महाकुंभमेळा. ह्या महाकुंभमेळ्याने 66 कोटी लोकांच्या स्नानाची पर्वणी साधलेली आहे. म्हणजे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीने 66 कोटी लोकांना पवित्र असे स्नान घडवून आणलेले आहे. ते पण त्या त्या महत्त्वाच्या कार्यकाळात, मग तो महाशिवरात्रीचा मुहूर्त असेल, मौनी अमावस्येचा मुहूर्त असेल, त्याच्यानंतर माघ पौर्णिमेचा मुहूर्त असेल, असे कितीतरी मुहूर्त यामध्ये साधले गेले. शाही स्नान लोकांनी केलं, लोकांनी आपलं जीवन धन्य झाल्यासारखं वाटलं आणि सनातन धर्माची ही अपूर्व अशी पर्वणी साधण्यासाठी अक्षरशः ब्राझील असेल, लंडन असेल, अमेरिका असेल, युरोप खंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, शेजारचं पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, म्यानमार असेल, आजूबाजूचे सार्क कंट्री, सार्क जो आहे समूह त्याच्यामधले देश असेल, जपान असेल, कितीतरी देशातले लाखो लोक इथं येऊन स्नान करून गेले. त्यामुळे सनातनची चर्चा जगभर काय आहे हे भारतीयांना ज्ञात आहे का नाही मला माहिती नाही, मला ज्ञात होतं म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. अभूतपूर्व, अतुलनीय, अकल्पित असा हा अनोखा मेळावा संपन्न झाला आहे, पार पडलेला आहे आणि ह्या मेळाव्याने गर्दीचे अनेक उच्चांक प्रस्थापित केलेले आहे, ज्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घेण्यात आलेली आहे. इथे स्वच्छतेचे मापदंड, खाण्यापिण्याचे मापदंड, हायजेनिक मापदंड, गंगा यमुनेच्या वाहत्या पाण्याचे मापदंड, त्याच्यानंतर संपूर्ण स्वच्छतेचे मापदंड, प्रवासाचे मापदंड अत्यंत काटेकोरपणे पार पाडण्यात आलेले आहेत. ही प्राथमिक माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की साधारण 1000-2000 लोकं जरी लग्न समारंभात एकत्र जमले तरी किती तारांबळ उडते. इथं लाखो कोट्यावधी लोकं एकत्र आलेत. त्यामुळे रेल्वेची गजबज, वाहनांची गजबज, विमानांची गजबज, पार्किंगची गजबज, व्यापाऱ्यांची गजबज, रिक्षांची गजबज, त्याच्यानंतर दुचाकींची गजबज आणि ह्या सगळ्यांच्या अनुषंगाने फूल विक्रेते, हार विक्रेते, प्रसाद विक्रेते, अल्पोपहार, चहा, नाश्ता, कॉफी, थंड पाणी, लस्सी असेल, सरबत असेल, हे सगळ्यांमध्ये जी गजबज अनुभवास मिळाली त्यामुळे 7,500 कोटी रुपये गुंतवून उत्तर प्रदेश सरकारने 3.5 लाख कोटी रुपयाची उलाढाल घडवून आणलेली आहे. मग हे 3.5 लाख कोटीमधून उत्तर प्रदेश सरकारला किती लाख कोटीचा महसूल मिळाला? नावाड्यांना पैसे मिळाले, फुल विक्रेत्यांना पैसे मिळाले, माळा विक्रेत्यांना पैसे मिळाले, आईस्क्रीम विकते कोणी, चहा विकते, कॉफी विकते, हार विकते त्यांना पैसे मिळाले, लॉज, हॉटेल, धर्मशाळा यांचे बुकिंग करणाऱ्यांना पैसे मिळाले, रिक्षा चालवत आहेत, टॅक्सी चालवत आहेत, दुचाकी चालवत आहेत त्यांना दोन पैसे उत्पन्न मिळालं, जे खानावळ चालवत आहेत, हॉटेल चालवत आहेत त्यांना उत्पन्न मिळालं, विमान कंपन्यांना उत्पन्न मिळालं, रेल्वेला उत्पन्न मिळालं, जे वाहन करून आले त्या वाहनाच्या लोकांना उत्पन्न मिळालं, गोरगरिबांना दान धर्म यापायी पैसे मिळाले, गंगा नदीत लोकं जे काही नवस आला फेडायचा आहे, मग नारळ अर्पण करतं, कोणी चांदीची, सोन्याची किंवा स्टीलची भांडी अर्पण करतं आहे, मग तिथे कोणी 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये त्या नदीला दान करतं आहे, सोडून देते पाण्यात. आणि ते गोळा करणाऱ्या लोकांनासुद्धा दिवसाला 1000-1200 रुपयाचं उत्पन्न मिळाले. म्हणजे पाण्यात जायचं, वाळूत जायचं, हातात काय येईल, 1 रुपयाचा डॉलर, 2 रुपयाचा डॉलर, कुठे चांदीचं खोटं कानातलं कोणी दान केलेलं, जे जे काय आहे ते लोकांना मिळालं. गरिबातल्या गरीब माणसालासुद्धा दिवसाला 1000, 1200, 1500, 2000 रुपयाचं उत्पन्न मिळालं. वर्षभर राबूनसुद्धा जेवढे पैसे मिळत नाही त्याच्या दुप्पट तिप्पट पैसे ह्या 45-46 दिवसाच्या कुंभमेळ्याने मिळाले. अनेक लोक म्हणतात कुंभमेळ्याने काय गरिबी दूर होणार आहे काय? अरे कुंभमेळ्याने गोरगरिबांना उत्पन्नाचं साधन मिळालं. ह्याच्यापेक्षा वेगळं काय असतं? जिथं उच्च नीच भेदभाव नव्हता, त्याच्यामध्ये श्रीमंत गरीब भेदभाव नव्हता. आम्ही खुल्या वर्गातले, तुम्ही कुठल्या वर्गातले आहात, तुम्ही SC आहात, ST आहात, OBC आहात, तुम्ही कुठल्या वर्गातले आहात, ओपनमधले आहात, असा कुठलाही भेदभाव नव्हता. एका दिलाने, एका मनाने, समतेने लोक आपल्या आई, आपली माता गंगा आणि यमुनेच्या प्रवाहात स्वतःला सामील करून घेत होते, स्नान करत होते, पूर्वजांना नमस्कार करत होते. हीच आपल्या सनातन धर्माची, हीच आपल्या हिंदू धर्माची ताकद आहे. ही ताकद आपल्याला अखंड ठेवायची आहे. जाती जातीच्या आपल्यामधल्या उच्च नीच भेदभावाच्या ढाली करून आपल्यामध्ये फूट टाकण्याचा प्रयत्न गेले कित्येक वर्ष केला आहे, तो यापुढे आपल्याला होऊ द्यायचा नाही आहे. याचा संदेश हा आपल्याला कुंभमेळा करून देतोय. या कुंभमेळ्याने आपल्याला एकीचा, आपल्या महान धर्माचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे हे दाखवून दिलेलं आहे. हे आपण समजून घेण्याची गरज आहे. कुंभमेळ्यामध्ये काही लोकांना दोषच दिसले, म्हणजे गिधाडांचं लक्ष जसं मृतदेहांवर असतं तसे काही गिधाडं मृतदेहांवर लक्ष ठेवून होते. ज्याप्रमाणे असुरवृत्ती किंवा ज्याला आपण वराह म्हणतो, वराहाचं लक्ष जसं घाणीवर असतं तशी काही लोकांना घाणच दिसली, काही लोकांना अस्वच्छता दिसली. परंतु ज्यांना आस्था होती, ज्यांच्या मनात पूजनीय भाव होता, त्यांना आपल्या मातेचं दर्शन घडलं, त्यांना आपल्या देवाचं दर्शन घडलं, त्यांना अमृत स्नान प्राप्त झालं, त्यांना प्रसाद प्राप्त झाला, गोरगरिबांना रोजगार प्राप्त झाला, अनेकांना आपल्या उत्पन्नाचं साधन मिळालं, अनेकांना गर्दीमध्ये एकात्मतेचं दर्शन झालं, अनेकांना ह्या संपूर्ण कोट्यवधी लोकांच्या स्पर्शाने पावन झालेली माती कपाळाला लावून अभूतपूर्व अनुभूती प्राप्त झाली. जसा ज्याच्या डोळ्यात मनात भाव आहे तशा प्रकारे त्याला पवित्रतेचं दर्शन झालं. ज्याच्या डोळ्यात पूज्य भाव नाही त्याला अमंगल, अस्वच्छता याचं दर्शन झालं. त्यामुळे तुम्ही आम्ही आपण जरी शरीराने तिथे पोचू शकलो नाही तरी मनाने आपण त्या 66 कोटी लोकांच्या सोबत अखंड होतो, असं मला या निमित्ताने या सनातन धर्माच्या महान पौराणिक ज्योतिषशास्त्राने प्रबळ, धार्मिक दृष्टीने प्रबळ, पूर्वजांचा वारसा संवर्धित करायच्या दृष्टीने प्रबळ अशा या मुहूर्ताची देणगी आपल्या समस्त भारतवर्षाला लाभली. त्यामुळे आपण सर्व भाग्यवान आहोत, आपण सर्व पूर्वजांचे पाईक आहोत की त्यांचा हा वारसा आपण समर्थपणे पुढे नेत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मी तातडीने केला, कारण मला ह्या सर्व गोष्टी तुम्हा सर्वांना सांगायच्या होत्या. अशी ही पर्वणी पुन्हा 12 वर्षांनी येणार आहे आणि 144 वर्षांनी कधी येईल तेव्हा तुम्ही आम्ही आपण ह्या पृथ्वीतलावर नसण्याचीच शक्यता जास्त आहे. तेव्हा ह्या सनातन धर्माची ताकद समजून घ्या. या सनातन धर्माचं जे सुप्त ऊर्जा आहे, सुप्त क्षमता आहे, ती समजून घ्या. त्याचं आपल्याला पाईक व्हायचं आहे, त्याचं आपल्याला वहन करायचं आहे, वाहक व्हायचं आहे. त्यामुळे सनातन धर्माच्या जागरणाचा म्हणजे मग ते प्रयागराज येथील हे कुंभमेळा असेल, अयोध्येतील श्रीराम मंदिर असेल आणि काशीतील बाबा विश्वनाथ असेल, विंध्याचल माता असेल आणि संबळ येथील मंदिराचं सुद्धा जीर्णोद्धार होतं आहे. हे पंचमहातीर्थ उत्तर प्रदेशच्या पवित्र भूमीवर निर्माण होत आहे, निर्माण झालेली आहेत. त्यांना आपल्याला जपायचं आहे, त्यांचं संवर्धन करायचं आहे. आणि संपूर्ण देशात असे जे पवित्र तीर्थस्थानं आहेत, तीर्थस्थळं आहेत, जी मातीमध्ये कधी काळी गाडली होती, त्यांना पुन्हा वर काढून त्यांची पुनर्स्थापना करायची आहे. आणि बमबम बोले शिवाचा जय जयकार करायचा आहे, शिवपार्वतीचा जय जयकार करायचा आहे, सनातन धर्माचा जय जयकार करायचा आहे. आपल्या संतांनी, आपल्या पूर्वजांनी, आपल्या महापुरुषांनी तो जय जयकार केला आहे. मग ते आपले महाराणा प्रताप असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, गुरु नानक देव असेल, प्रत्येक प्रांतामधले जे महापुरुष होते, जे उभे राहिले आपल्या सनातनच्या संरक्षणासाठी, त्यांना आपल्याला स्मरायचं आहे. त्यांच्या चरणांवर नमन करून आपल्याला हा भगवा झेंडा अखंड आकाशात डौलाने फडकत राहील, बहरत राहील हे पाहायचं आहे. असा अमूल्य संदेश आपल्याला ह्या कुंभमेळ्याने करून दिलेला आहे. तेव्हा ह्या कुंभमेळ्याचं काल समापन झालेलं आहे आणि आता उरलेले काही दिवस लोक आपापल्या गावाकडं परत येतील. तिथे साफसफाई, स्वच्छता याचा अभियान सुरू झालेला आहे. आणि हा कुंभमेळा स्वच्छता, टापटीप, पवित्रता, निर्मळ वातावरण, निर्मळ पाणी, निर्मळ वातावरण, हवा यासाठी ओळखला जाईल. कुंभमेळ्यात जाऊन आले कुठलीही रोगराई पसरली नाही. कुंभमेळ्यात जाऊन आले, स्नान केलं म्हणून हाताला पायाला कुठले प्रकारचे वन उठले नाहीत, खाज सुटली नाही. हेच आपल्या सनातन धर्माचं, स्वच्छतेचं, पवित्रतेचं, पावित्र्यतेचं अलौकिक असं उदाहरण आहे. असं उदाहरण तुम्ही कधी जगात दुसरीकडं पाहिलं आहे का? म्हणून मी तुम्हाला म्हणत होतो की सगळ्या जगभर एक बातमी गुंजत आहे. एक बातमी सगळीकडं सगळ्यांचं ध्यान खेचून घेत आहे. सगळं जग नमन करतं आहे. सगळं जगाने आश्चर्याने तोंडात बोटं घातली की 66 कोटी लोकं कसे एकत्र येऊ शकतात, गर्दीचं मॅनेजमेंट, गर्दीचं प्रबंधन कसं केलं जाऊ शकतं. ते प्रबंधन देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे लाडके मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी करून दाखवलं आहे. त्यांच्या क्षमतांची, आपल्या सगळ्यांच्या एकीची ही ताकद आहे. ही ताकद आपल्याला अशीच कायम ठेवायची आहे आणि सनातनचा, शांततेचा, समतेचा, एकतेचा मंत्र पुढं घेऊन जायचो आहे. जो येईल त्याला समाविष्ट करून घ्यायचं आणि जो विरोध करेल त्याला त्याच भाषेत उत्तर देण्यासाठी आपल्याला यापुढे तयार राहायचं आहे. तेव्हा तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं? या अतुलनीय, अकल्पनीय आणि अशा या महान घडलेल्या ह्या महाकुंभमेळ्याबद्दल मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय सनातन, जय जगन्नाथ. धन्यवाद.